नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात वरचेवर वाढणारे खरीप क्षेत्र व वाढणारा उत्पादन खर्च लक्षात घेऊन खरीप पीक कर्जासाठी हेक्टरी पीक कर्ज रकमेत वाढ होत आहे. तर बाजरी, मका, सूर्यफूल, तूर, भुईमुंगसाठी बँकांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज देण्याची तयारी ठेवलेली आहे. उसाला सर्वाधिक हेक्टरी 1,32,700 रुपये इतके कर्ज बँक देणार आहेत. तर लाख, 2 लाख, लाखाहून अधिक खरीप पेरणी सोलापूर जिल्ह्यात तरी अशक्य होती. कारण खरीप पेरणीचा कालावधी असताना जून जुलै महिन्यात पेरणी व पीक वाढीसाठी पुरेसा पाऊस पडत नसायचा. उशिराने पडणाऱ्या पावसाच्या भरवशावर तूर, मका ही पिके अधिक क्षेत्रावर घेतली जात असायची. कारण सिंचनाची सुविधा व सिंचन क्षेत्र फारच कमी होते. एखाद्या शेतकऱ्याने खरीप पीक पेरले व पावसाने ओढ दिली नाही तर पीक हमखास जायचे. मात्र अलीकडे विहिरी, बोर, उजनी व लगतचे उत्तर तलाव तसेच स्प्रिंकलरने पाणी देऊन पीक वाचवू शकते. शेतकऱ्यांना पीक वाचविण्यासाठी पर्यायी सुविधा झाल्याने तसेच जून जुलै महिन्यात पाऊसही हजेरी लावत असल्याने खरीप क्षेत्रात वाढ होत आहे. याशिवाय पिकाला पावसाचा फटका बसलाच तर पीक विमा कंपनी मदतीला येतेच. त्यामुळे वाढणारे खरीप क्षेत्र लक्षात घेऊन राज्य शासनाने कर्जविषयक धोरणात बदल केलेला आहे. खरीप हंगामातील पिकांना कर्ज वाटप व्याप्ती वाढवलेली आहे. शिवाय कर्ज रक्कमही दरवर्षी वाढवली जाते. तर सोयाबीनसाठीही बँका देतात कर्ज, ते बघू मित्रांनो. 5 वर्षाखाली बार्शी, अक्कलकोट तालुक्यात दाखल झालेल्या सोयाबीन आता खरीप हंगामातील प्रमुख पीक झालेले आहे. मागील वर्षी 1.25 लाख हेक्टरपर्यंत सोयाबीन पेरले होते. त्यामुळे सोयाबीनसाठीही पीक कर्ज बँका देत आहेत. सोयाबीन बागायतीसाठी मागील वर्षी हेक्टरी 49,500 रुपये पीक कर्ज देता येत होते. यावर्षी बागायत सोयाबीनसाठी रक्कम 13,100 रुपयांनी कमी करण्यात आलेली असून ती 36,400 रुपये करण्यात आलेली आहे. यंदा जिरायत सोयाबीनसाठी हेक्टरी 34,400 रुपये पीक कर्ज मिळणार आहे. आडसाली उसाला हेक्टरी 1,32,700 रुपये व सुरू लागवडीसाठी हेक्टरी 1.25 लाख रुपये पीक कर्ज मिळणार आहे. तर कोणत्या पिकाला किती कर्ज भेटणार आहे ते बघू मित्रांनो. तर पीक कर्ज हे 2024, 23 व 24 करता ज्वारीसाठी 27,500 ते 28,600 रुपये पीक कर्ज दिले जाणार आहे. बाजरीसाठी 29,700 ते 30,000पर्यंत कर्ज दिले जाणार आहे. भुईमुंगसाठी 40,600 ते 43,500 रुपये पीक कर्ज देणार आहेत. तुरीसाठी 44,000 ते 45,000 रुपये पीक कर्ज दिलं जाणार आहे. सूर्यफुलासाठी 35,000 ते 35,400 रुपये पीक कर्ज दिले जाणार आहे. कापसासाठी 55,000 ते 55,500 पीक कर्ज दिले जाणार आहे आणि सोयाबीनसाठी 49,500 ते 36,400 रुपये पीक कर्ज दिले जाणार आहे. मकासाठी 47,300 ते 48,000 रुपये पीक कर्ज दिले जाणार आहे. मिलेट्ससाठी 35,000 ते 35,000 रुपये कर्ज दिले जाणार आहे. ही कर्ज रक्कम हेक्टरी व बागायती आहे. जिरायती पिकासाठी कर्ज मर्यादा रक्कम प्रत्येक पिकाची यापेक्षा कमी आहे. तर बँका शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर पीक कर्ज देत आहेत. शेतकऱ्यांनी वेळेत परतफेड केली तर अशा शेतकऱ्यांना बँका सहज कर्ज देतात. शेतकऱ्यांनी पुरेशी ओल झाल्यानंतर पेरणी करावी. खरीपासाठी कर्ज मिळवण्यासाठी DCC व आपल्या गावाच्या दत्तक बँकेशी संपर्क साधावा. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.